हाय फ्रेंड्स, तर आज आहे प्रतीक्षाचं लग्न आणि आम्ही तयार झालो आहे मुली मी. त्यानंतर हेमा पण आवरते आहे. इकडे आरोही, त्रिशा कशा दिसत आहेत. त्यानंतर माझं पण लुक कसा दिसतोय ते पण सांगा. चला तर मग आता आपण आवरूया आणि निघल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. कुठं कुठं चालला?
आम्ही इकडे चाललो.
कुठं इकडं?
मावच्या लग्नाला.
मावच्या लग्नाला.
तर आता आम्ही पण निघालो आहे आणि 11 साडेअकरा वाजले होते. तर तिकडनं पण सगळे घरचे निघाले होते, नवरीच्या घरचे. तर पाठीमागे टोपल्या दिसत आहेत. तर आम्ही अनारसे केले होते, तर त्याच टोपल्या आहेत आणि रुखवतावरती मांडण्यासाठी मग त्या पण घेतल्या होत्या.
कपडे नाही घातली, कपडे नाही घातली, मला कपडे नाही घातली.
तर इथे नवरा आणि नवरीचे फोटो लावला होता आणि त्यानंतर दरेकर गाडू ते फ्लॅक्स मस्त असं इथे पहा. आणि इथेच कार्यालय आहे, पाहू शकता इथे पहा साईडला गौरीनंदन म्हणून कार्यालय आहे. तर 5 मिनिटाच्याच अंतरावरती आहे आमच्या घरापासून. तर इथे गौरीनंदन नाव लिहिलेलं आहे आणि हे कार्यालय. तर अजून तर कोणीच आलेलं नव्हतं, आम्हीच आलो आहे. तर आता येतीलच सर्वजण. चला तर मग आम्ही आतमध्ये जातो. तर आता इथे पाहू शकता हेमाचा लुक आणि माझा लुक कसा दिसत आहे आणि साड्या पण कशा दिसत आहेत. तर मावशीनेच घेतलेल्या आहेत ह्या साड्या दोघींना. त्यानंतर इथे समोरच आल्याच्यानंतर शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, म्हणजे फोटो. तर पाहू शकता संध्याकाळी लग्न इथे बाहेर आहे. तर असा शो आहे बाहेरचा म्हणजे. आणि इकडे आतमध्ये साखरपुडा आहे. तर आता आलेली आहे नवरी पण, तर आम्ही बाहेर चाललो आहे. पाहू शकता. आणि इथे शिवाजी महाराजांच्या पाया पडते नवरी पहिल्यांदाच आतमध्ये आल्याच्या नंतर फोटो आहे. तर छान असं दर्शन घेतलं तिने. आणि इथे आतमध्ये पहा साखरपुड्याचं मस्त असं सजवलेलं आहे, मस्त वाटत होतं.
हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे दिंडी मंडळाचे सचिव सन्माननीय मोहन रावसाहेब दरेकर, त्याचप्रमाणे सन्माननीय प्रशांतजी कोतवाल, कक्ष अधिकारी मंत्रालय, त्याचप्रमाणे माजी सरपंच ईश्वररावजी गारुटे, सामाजिक
प्रथमतः दोन्ही परिवाराकडून आपल्या सर्वांचे उपस्थितीमुळे.
महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य.
पूजनं कर्म करिष्ये. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. कर्म करिष्ये. प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि. सुपारी फोडायची का? सुपारी फोडायची का?
त्यानंतर इथे आता नवरीची एंट्री झालेली आहे. तर साखरपुडा आता इथे चालू झालेला आहे. त्यानंतर नवरीचे भाऊ आहेत. तर आता इथे नवरी बसलेली आहे साखरपुड्यासाठी. तर तिला म्हणजे नवरदेवाच्या कलोरा बांधतायत जाळी. तर तेच चाललेलं आहे फोटो वगैरे काढण्याचं. आणि इथे सभापती मोनिकाताई हरगुडे आणि त्यानंतर ना जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई मांढरे यांना पण इथे कुंकू लावण्यासाठी बोलवलं होतं नवरीला. तर इथे पहा, एक छोटासा व्हिडिओ काढलेला आहे मी.
व्यासपीठावरती यायचं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने सर दोन्ही चौधरी भाऊसाहेब आपण या
औक्षण करण्यासाठी सभापती
शशिकलाताई सातपुते आपल्या विनंती नवरी औक्षण करण्यासाठी यायचे.
त्यानंतर नाही हा प्रतीक्षाच्या नंदा आहेत आणि सर्वजण. त्यानंतर इकडे आम्ही प्रतीक्षा म्हणजे आमची भाऊजई लागते मावस. त्यानंतर ही प्रज्ञा आणि हेमा आणि मी. तर इथे ते गिफ्ट देण्यासाठी थांबलो होतो आम्ही. आणि त्यानंतर मग इथे परत नवरदेवाची एंट्रीसुद्धा झालेली आहे.
मुलाला संपूर्ण पोशाख देऊन सन्मानित करण्यासाठी पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय गणेशजी कुटे आणि आवळवाडी नगरीचे माजी उपसरपंच संदेशभाई आवाळे मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नवरदेव मुलाला संपूर्ण पोशाख.
त्यानंतर इथे साखरपुडा पण झाला आणि नवरा नवरी बाहेर फोटो वगैरे काढायला गेले. तोपर्यंत आम्ही इथे जेवण करून घेतलं, कारण मुली पण होत्या. तर मग जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर इथे हळद
विनंती, आपण भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. कोणी भोजन केल्याशिवाय जायचं नाहीये आणि संध्याकाळी वधूवराचा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. आणि घेऊया आशीर्वाद डान्स या लहान मुलांचा. खरं तर लंडन ठुमकता हे गीत.
इथे आता हळदीचा पहा लुक मस्त दिसत आहे आणि छान असं ब्लाऊजवर वर्क केलेलं आहे.
हे गीत या ठिकाणी होईल. आता पूर्वी हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. सर्व सवासिनींना विनंती आहे, कलावऱ्यांना विनंती आहे की आपण हळदीची तयारी करायची आहे. नवऱ्या 1 2 3 4 5 6 7 8. प्रेक्षकांचं, माय माऊलींचं या ठिकाणी हार्दिकाचं स्वागत. सर्वांना विनंती, आपण भोजनाचा आस्वाद करून घ्या. कार्यक्रमाच्या निमित्त आणि लग्नाच्या निमित्त काही गोष्टी मी आवर्जून सांगतो, त्या देखील आता तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच त्या लक्ष देऊन ऐका. एवढी बाबा काही भोजनाचे राहिले असतील त्यांनी भोजन करून घ्यायचंय. आणि एक सुंदर असं गीत या ठिकाणी होईल. एक सुंदर असं गीत. किसी की मुस्कुराहटों में हो निसार, किसी का दर्द दिल छुपे तो हो तेरे दिल को प्यार, जीना इसी का नाम है, किसी की मुस्कुराहटों में हो निसार.
आता नवरदेव पण परण्यासाठी बाहेर गेलेला आहे. तर त्यानंतर ना मग इथे नवरीचं पण आवरतायत आणि इथे पहा आम्ही पण आवरून आलो आहे. तर घर जवळच असल्यामुळे आम्ही घरूनच आवरून आलो. त्यानंतर इथे पहा मावशी आणि त्यानंतर मग इथे प्रतीक्षाचं चाललेलं आहे आवरायचं. भरपूर वेळ आहे, पण आता हिवाळ्यात अंधार लवकर पडतो, त्यामुळे मग 6 वाजले होते.
आपण उपस्थित आहात, मनापासून हार्दिक असं स्वागत.
शिवाजी महाराज. त्यानंतर इथे शिवाजी महाराजांची आरतीसुद्धा होणार आहे. तर आता प्रत्येक ठिकाणी गेल्याच्या नंतर न लग्नाच्या अगोदर इथे आरती घेतात शिवाजी महाराजांची. तर हे छान आहे. आणि त्यानंतर न इथे ना एक मुलगी म्हणजे प्रतीक्षाच्या बहिणीची मुलगी आहे, तर ती इथे शिवगर्जना देतीये, तर ते आपण पाहू.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजशिव छत्रपती महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. मी तेच म्हणलं, पुष्पा मामी आल्या. महादेव महादेव.
अनन्याची आजी का
टाळ्या वाजव की.
त्याचप्रमाणे या ठिकाणी गाडगे पाटील परिवाराच्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी दरेकर परिवाराच्या मामांना सन्मानित करताय सनातनी नगरीचे माजी उपसरपंच सन्मान्य या ठिकाणी विष्णुकाका इंगे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी पुढील मामांना सन्मानित करतात माजी सरपंच सन्मान्य बालकृष्ण मोकळे.
आणि इथे अंकिता एक कविता म्हणते मुलगी माहेरी जाताना.
सावधान.
दीदी म्हणते काय? आता झालं सुरू. पिंकी मध्ये आली.
दोघींनी म्हणायचं होतं ना. काय रडत नाही लगेच.
थोडा मोठा आवाज पाहिजे. लोक बडबडच करत.
प्रेमगंगेच्या इथे सांज सकाळी न्हाली, निरोप घेतले पडते पित्याच्या पाया, जाते सोडून आज आईची ही वेडी माया. दोन्ही डोळ्यामधुनी ढाळीते अश्रुसरी, दोन्ही डोळ्यामधुनी ढाळीते अश्रुसरी, जाते लाडाची लेक सासरी. पुसग डोळ्यात लाड केसावर साडी, थोरले दीर उभे पडते गाडी.
काय झालं? कोण म्हणते?
सुखात नांदवडे सून तू मोठ्या घरची, संग राहील तुझ्या माया ममता माहेरची.
कुणाला?
लिहून ठेविले ग बाई त्या विधात्याने, लेकी बाळी आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी. शुभ मंगल सावधान.
ती साडी नाही अगं, ती घागरा साडी.
लग्नं कुशलं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे चतुर्गं स्मरामि. शुभमंगल
घालीत असते ना त्या.
शुभमुहूर्त सावधान.
तर इथं आता लग्न लागलेलं आहे आणि छान असं इथे मंगलाष्टका वगैरे म्हटल्या. अंकिताने पण छान असं कविता केली, तर ती पण छान वाटली. आणि त्यानंतर ना मग इथे फटाके फोडले. तर छान असं लग्न झालेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता पुढे आपण पाहू. तर प्रतीक्षा आणि इथे हे दाजी, तर दोघं पण मावशी आणि काकांचे पाया पडतात, आशीर्वाद घेत आहेत. आणि इकडे हे मामा आहेत प्रतीक्षाचे मोठे मामा, त्यानंतर हे मधले मामा. तर त्यानंतर ना मग इकडे छान असं त्यांचे फोटोशूट चाललेलं होतं. तोपर्यंत इकडे मी एक व्हिडिओ पण काढला. त्यानंतर ना आमचे अहो आणि आम्ही सर्वजण इथे कसं दिसत आहे ते पण नक्की सांगा. आणि इकडे मुली त्रिशा, त्यानंतर अनन्या वगैरे इथे खेळत होत्या. आता निघण्याची पण वेळ झालेली आहे, तर बेटाबेटीची तयारी चालली आहे इकडे साईडला.
आणि आता जो क्षण नको वाटतो तो क्षण आलेला आहे, तर तो म्हणजे सासरी जाण्याचा. आणि आता इथे प्रतीक्षा निघालेली आहे.
त्यामुळे हात वाजते.
तिकडे जायला लागेल नवरदेवाला.
लाईट दे.
चला तर मग व्हिडिओ आता सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.
पुढे जा.